29/8ला जालना येथे आंदोलनाला बसलेले मनोज जरांगे पाटील यांचे सगळे समर्थक आंदोलन करत असताना त्या ठिकाणी मराठा समाजातील पुरुष, स्त्रिया, लहान मुलं यांच्यावरती अमानुषपणे लाठीमार करण्यात आला. आजपर्यंत मराठा समाजानं अनेक आंदोलने केलेली आहेत, शांततेच्या मार्गाने आंदोलने केलेली असतील, त्याच्यानंतर मराठे मोर्चाच्या जगाने दखल घेतली. पण ह्या आंदोलनाच्या वेळी ज्या कोणी वृत्तीनं मराठा समाजावरती जे अमानुष लाठीहल्ला केला त्याचा निषेध म्हणून आज या ठिकाणी कुपवाड, बामणोली तसेच MIDCतील सर्व लोकांनी मराठा समाज व इतर बहुसंख्य लोकांनी उपस्थित राहून सदर निषेध आंदोलन केले. या आंदोलनात सर्व समाजातील लोक सहभागी झाले होते. तसेच या ठिकाणी प्रत्येकाने आपापले व्यवसाय बंद ठेवून या निषेधाच्या प्रती आपले हे व्यक्त केलेले आहेत. त्यामुळं आज या ठिकाणी हे आंदोलन झाल्यानंतर मराठा समाजावर जो अत्याचार झालेला आहे, लाठी हल्ला झालेला आहे, त्याच्या निषेधार्थ या येथून पुढे सुद्धा हे आंदोलन उग्र करण्यात येईल. आजपर्यंत मराठा समाजाच्या सहनशीलतेचा अंत पाहिला, आता मराठा समाजाचा उद्रेक सरकारने पाहावा. तसेच या ठिकाणी आंदोलन करत असताना जे सगळे समाजातील लोकांनी सुद्धा प्रचंड प्रमाणात आज उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन 100% बंदमध्ये सहभाग नोंदवलेला आहे. दिनांक 11 रोजी मराठा मोर्चा आपण सकल समाजाच्या वतीनं आयोजित करण्याचं नियोजन चालू आहे. तरीसुद्धा मराठा समाजाचा आता अंत न पाहता जास्तीत जास्त लवकर मराठा समाजाला आरक्षण द्यावे. तसेच आरक्षणाबरोबर गेल्या 9 वर्षापासून अनेक मागण्या आपल्या सरकार दरबारी पडून आहे, त्याच्यावर प्राधान्याने विचार व्हावा अशी मी मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन करतो आणि या ठिकाणी सर्व जे घटना झालेली जालना त्याचा परत एकदा निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या शहराची आपली बातमी सर्वात आधी पाहण्यासाठी मेघा न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व नवीन बातम्यांसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.